तर बघा फायनली आपले blouse झालेले आहेत तिन्ही पण आणि त्यांचा लुक पण मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर असा पफ वगैरे मस्त असं आलेला आहे ब्लाऊजमध्ये, तुम्ही बघू शकता. खूप हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर दिसायला तुम्हाला थोडंसं असं अंधार आल्यासारखं वाटत असेल, कारण की संध्याकाळचा टाईम आहे आणि त्याचबरोबर आभाळ पण आलेला आहे आणि त्याबद्दल तुम्हाला थोडंसं असं अंधार आल्यासारखं वाटत आहे. तर आज बघा, आज आपण 38 साईजचं जे आहे एकाच कस्टमरचे 3 blouse आहे आणि प्रिन्सेस कट आहे. तर तुम्ही बघू शकता, हा एक, हा एक आणि हा एक, 3 blouse आहेत. प्रिन्सेस कट आहे, 38 साईज आहे. त्याचबरोबर संपूर्ण कटिंग शेअर करणार आहे आणि फायनली blouse पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक पण करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी इथं पेपर घेतलेला आहे आणि पेपरवरती मी संपूर्ण कटिंग दाखवणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. शोल्डर कसं घ्यायचं, मुंढा उंची कशी घ्यायची, त्याचबरोबर कटोरीला आपल्याला पॉईंट येण्यासाठी काय करायचं, पफ येण्यासाठी कशा पद्धतीने आपण मार्किंग करायचं, तेच तुम्ही सर्व आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहात. त्याशिवाय मी तुमच्याबरोबर blouse पण कसा स्टिच करायचा ते शेअर करणार आहे आणि blouse स्टिच केलेले पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमच्या कोणी मैत्रिणी blouse शिवत असतील तर तुम्ही त्यांच्याबरोबर सुद्धा व्हिडिओ शेअर करू शकता. हा जो blouse आहे हा आपला 38 साईजचा आहे. तर मग चला आपण संपूर्ण कटिंग बघणार आहोत. डबल फोल्ड करून घेतलेला पेपर आहे, तर बघू शकता तुम्ही, हे बघा. त्याच्यानंतर काय माप वाढवायचे आहे ते आपण अस्तरवरती बघणार आहोत. शेवटी सर्वात पहिला आपण इथून ब्लाऊजची उंची टाकून घेणार आहोत. तर बंद बाजू आहे, बॅक साईड फ्रंट पार्ट सोबतच कटिंग करून घेऊ आपण. त्यामुळं आपण इथं सर्वात पहिलं उंची टाकून घेऊ. तर उंची जी आहे ती 14.5 इंच आहे, तर आपण त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून घेऊ, म्हणजे 15.5 इंचावर घेऊ. आता इथं तुमची जी काय उंची असेल ती तुम्ही इथं टाकून घ्यायची आहे. तर मी 15.5 इंचावरती उंची टाकून घेतली. तुमची उंची कमी असेल तर कमी घ्या, जेवढी उंची असेल त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून घ्या. ही संपूर्ण आपण इथं उंची टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डरचं माप. इकडून शोल्डर टाकायचं आहे. तर इथं शोल्डर जे आहे ते आपल्याला डीप गळा आहे खालचा, तर आपण शोल्डर सुद्धा जास्त मोठं घेणार नाहीये. तर मी संपूर्ण शोल्डर हे 5.5 इंचाचं ठेवणार आहे या पद्धतीने. त्याच्यानंतर जी मुंडा उंची आहे ती आपण इथं 6 इंचावर टाकून घेणार आहे.
अशा पद्धतीने पुन्हा इकडून 5.5 इंच मोजून घेणार आहे. आता सरळ लाईन ओढून घ्यायची आपल्याला. इथं तुमचं शोल्डर कमी जास्त सुद्धा होऊ शकतं. जर तुमचा डीप गळा नसेल तर तुम्ही इथं जर तुमचा खाली डीप गळा नसेल तर मग तुम्हाला इथं शोल्डर हे तुम्ही 5.75 इंच पण घेऊ शकता वरती गळा असेल तर. आणि याच्यापेक्षाही डीप असेल तुमचा, जसं आता माझं खालून 4 इंचाचा गळा आहे तर तुमचा जर गळा याच्यापेक्षाही खाली असेल, जसं 3 इंच, 3.5 इंच, 2.5 इंच एवढा डीप असेल तर मग शोल्डर तुम्ही हे 5 इंचावर, 4.75 इंचावर घेतलं तरी पण चालेल. तर मी तुम्हाला शोल्डरबद्दल सांगून दिलं आहे. मुंढा उंची तुम्ही या पद्धतीने ठेवू शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथं घडीचं माप टाकायचं आहे. तर बघा 38 छाती आहे तर 38 छातीचा चौथा भाग येतो 9.5 इंच. आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा इंच लुजिंग द्यायचं आहे. तर आपण इथं 10 इंच घेतलं. त्याच्यानंतर इथं याच्या पुढे शिलाई मार्जिन घेईन आपलं 1.5 इंच किंवा 2 इंच, तुम्हाला जेवढं घ्यायचं तेवढं तुम्ही इथं शिलाई मार्जिन घेऊ शकता. पण आपण इथं टाकताना माप पुन्हा इथं जे पण आपण घेतलं होतं मुंडा उंची ती आपण चेक करायची. परत काय होऊन जातं बऱ्याच वेळेस आपला जो इथला भाग आहे तो कधी असा तिरका जातो, खाली जातो, यामुळं काय होतं आपल्या मोंढ्यामध्ये प्रॉब्लेम येतो. आता इथं तुम्ही कमरेचा भाग टाकायचा आहे खालच्या साईडला. आता इथं कमर जे आहे ते आहे 33 इंच, तर आपण 34 इंच घेऊ. थोडंसं लुजिंग ठेवणार आहे मी, तुम्हाला ठेवायचं असेल नाही तर जेवढा असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. 34 इंचाचा चौथा भाग येतो 8.5 इंच. त्याच्यामध्ये आपल्याला जे टक्स आपण बॅक साईडला मारतो त्याच्यामध्ये 1 इंच घ्यायचा म्हणजेच 9.5 इंच. तर अशा पद्धतीने आपण 9.5 इंचावर मार्किंग केलं आणि त्याच्या पुढे जे आपण शिलाई मार्जिन घेतलं ते आपण इथं घेतलं 2 इंच आणि सरळ लाईन ओढून घ्यायची आपल्याला या पद्धतीने. अशा पद्धतीने घेतल्यानंतर आपल्याला इथं काय करायचंय, जे आर्महोल आहे ते आता आखून घ्यायचंय. जर तुमच्याकडे पट्टी असेल तर पट्टीने आखा, नसेल तर अशा पद्धतीने आपल्याला पॉइंट घ्यायचे. बघा मी इथून या पद्धतीने 1.5 इंचावरती पॉइंट घेते आणि इथून पण तुम्ही पॉइंट घेऊ शकता. जसं 6 इंचाचा आर्महोल आहे तर त्याच्या निम्म 3 इंच येतं आणि इथून हे पॉइंट आपल्याला असे जोडायचे आहेत बघा या पद्धतीने.
अशा पद्धतीने आपण हा बॅक साईडचा आर्महोल काढून घेतलेला आहे. आता आपण जसं आपला हा बॅक साईड तयार आहे, फक्त मागचा गळा टाकायचा राहिलेला आहे, पण आपण याच्यावरती काय करू, आता फ्रंट पार्ट का आखणी करून घेऊ फ्रंट पार्टची, आणि बॅक साईडचा जो भाग निघल तो आपण इथं बॅक साईडला वापरून घेऊ. आता गळा रुंदी किती घ्यायची आहे, तर इथं तुमचं शोल्डर किती आहे, शोल्डर तुम्हाला किती ठेवायचा आहे, शोल्डर पट्टी ते ठरवायचं आहे. तर शोल्डर पट्टी जी आहे जशी मला ठेवायची आहे 2.5 इंच, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच करून घ्यायचा, कारण की आपल्याला इथं बाही जोडण्यासाठी लागतं. तर मग 3 इंचावरती जी शोल्डर पट्टी आहे ती ठेवून घ्यायची. इकडे चेक करू आपण की आपली गळा रुंदी किती ओपन राहिली, तर इथं माझी गळा रुंदी ही 2.5 इंचाची राहिली. तर या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. इथं शोल्डर जर तुमचा लईच मोठा गळा असेल, जसं कुणाचा 5 इंच वरतून मोजला तर 5 इंच, 6 इंच, 7 इंच, त्यावेळेसच तुम्हाला शोल्डर मोठं घ्यायचंय, नाहीतर मग हे तुमची जी शोल्डर पट्टीचं जे काय तुम्ही मेजरमेंट घेशाल तिथं तुमचं blouse जो आहे तो बिघडून जाऊ शकतो. त्याच्यामुळे शोल्डर ठेवताना छोटं ठेवायचंय आणि तुमची जी काय मापाचं हे आहे शोल्डर पट्टी आहे ती तुम्हाला इथं मोजून गळा रुंदी किती राहते ते चेक करायचंय, नाहीतर मग तुम्ही शोल्डर खूप मोठं घेशाल आणि गळा रुंदी मग तुमची गळा रुंदी पण जास्त ओपन राहील, त्याच्यामुळे जास्त गळा रुंदी पण ओपन नाही राहिली पाहिजे. शोल्डर हे मापातच टाकायचंय. जसं मी तुम्हाला सांगितलं जास्त डीप असेल तर तुम्ही 5 इंच घ्या किंवा 4.75 इंच सुद्धा घेऊ शकता अशा पद्धतीने, आणि शक्यतो 5.5 इंचाच्या पुढं जाऊच नका. तर अशा पद्धतीने आता आपण हे माप टाकून घेतलं. आता याच्या इथं आपण पुढचा गळा टाकून घेऊ. तर इथं कस्टमरचा पुढचा गळा जो आहे तो आहे 7 इंच. तर बघा मी 7 इंचावरच टाकते, अशा पद्धतीने टाकून घेतलं आणि 2.5 इंच गळा रुंदी ओपन ठेवायची आहे. आता बॉक्स काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा बॉक्स काढून घ्यायचा. या पद्धतीने बॉक्स काढून घेतल्यानंतर गळा घ्यायचा. पान गळा घेऊ शकता, गोल गळा घेऊ शकता, तुम्हाला जसा गळा घ्यायचा तसा गळा घेऊ शकता. तर मी इथं गोल गळ्याचं मार्किंग काढून घेतलं. आता इथं आपलं हा बॅक साईडचा मोंढ्याचा आकार झाला. आपल्याला घ्यायचा आहे फ्रंट पार्टचा. तर इथून आपण 1 इंचाचं मार्किंग करून घेऊ आणि इथं खोल असा जो आपला मोंढ्याचा शेप आहे फ्रंट पार्टचा तो आपण इथं काढून घेऊ. या पद्धतीने काढून घेतला, एक बॅक साईडचा एक फ्रंट पार्टचा. आता आपल्याला घ्यायचा आहे प्रिन्सेस कटचा शेप. त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे टक्स पॉइंट. तर कटोरीचा जो टक्स पॉइंट आहे तो तुम्हाला इथं काढायचा आहे. जर तुम्ही ब्लाऊजवरून मोजत असाल, कटोरी blouse असेल तर कटोरी ब्लाऊजवरून तुम्हाला कटोरीचा टक्स पॉइंट निघेल, किंवा तुम्ही अंगावरून माप मोजलेलं असेल तर तिथं पण तुमचा कटोरीचा टक्स पॉइंट तुम्हाला भेटणार आहे. त्या पद्धतीने मेजरमेंट घेऊन तुम्हाला टक्स पॉइंट काढायचा आहे. आता इथला टक्स पॉइंट जो आहे तो मी इथं घेणार आहे 11 इंच.
हे बघा 11 इंचाचं म्हणजे जसं 10.5 इंच आहे तर आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवून घ्यायचा अशा पद्धतीने, किती पण आलेला असेल. आता ह्या पॉइंटवर आपल्याला एक आडवा पॉइंट टाकायचा आहे, तर तो किती घ्यायचा, छातीचा 10वा भाग. तर 38 छाती आहे तर 38 छातीचा 10वा भाग येतो 3.8, तर 3.8 येतो, तर आपण घेऊया 3.75 इंच अशा पद्धतीने घेतला. खालच्या साईडला पण त्याच पद्धतीने घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं आपल्याला सरळ लाईन ओढून घ्यायची बघा, अशा पद्धतीने आपण हा पॉइंट इथं घेतलेला आहे. आता काय करायचंय आपल्याला, आता त्याच्यानंतर आपल्याला इथून आपल्याला काय करायचंय, 2 इंचावरती अशा पद्धतीने एक छोटीशी नॉर्मल रेष मारून घेऊ अशा पद्धतीने. त्याच्यानंतर इकडून आपल्याला घ्यायचं आहे 1 इंच आणि ह्या साईडनी पण घ्यायचं आहे 1 इंच. वरच्या साईडला पण आपण पॉइंट काढून घेऊ. बॉक्स काढायचा आहे आपल्याला इथं, आपण जसं मंदिर काढतो ना त्याच पद्धतीने आपल्याला इथं एक छोटासा त्रिकोण करायचा वरच्या साईडला आणि हे पॉइंट खाली वाढवून घ्यायचे. अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घेतल्यानंतर इथून वर लाईन हात वर न्यायचा, जवळजवळ अर्धा इंच 1 इंच नेलं तरी चालेल. आणि इथून आपल्याला काय करायचं, शेप द्यायचा आहे प्रिन्स कटचा. अशा पद्धतीने दिल्यानंतर बघा इथून आपण जो हात सरळ लाईन वर नेली तिथूनच आपल्याला काय करायचं, ह्या साईडला सुद्धा पाव पाव इंचाचं अंतर जे आहे ते आपल्याला इथं घ्यायचंय, कट करून टाकायचंय आपल्याला ते. अशा पद्धतीने हे आपण घेतलेलं आहे. मी तुम्हाला जवळून पण दाखवणार आहे कशा पद्धतीने घेतलेलं आहे म्हणून. तर हे आपलं संपूर्ण मार्किंग झालेलं आहे. आता याच्यात काय करायचंय, हे संपूर्ण आहे असं कटिंग करून घ्यायचंय आपल्याला. आणि त्याच्यानंतर अस्तरवरती आपण जे काही blouse कट करणार आहोत त्याच्यावरती कसं मार्किंग वाढवायचं, कोणचं मार्जिन वाढवायचं ते मी शेअर करणार आहे. तर सर्वात पहिलं आपण हे कट करून घेऊ, बॅक साईड पण कट करू आणि फ्रंट पार्ट पण कट करून घेऊ. दोन्ही पार्ट आपण सोबतच कट करून घेऊ. काही समजलं नाही तर तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगू शकता. सर्वात पहिलं मी काय केलं तर बॅक साईडचा जो मोंढ्याचा आकार आहे तो आपण इथं कट करून घेतला. आता त्याच्यानंतर आपण याचे दोन पार्ट करून घेऊ, जेणेकरून आपला जो बॅक साईड आहे तो आपला इथं वेगळा होऊन जाईल.
बघा अशा पद्धतीने हा आपला बॅक साईड निघाला. याच्यावरती आपल्याला गळा घ्यायचा आहे. आता हे जे फ्रंट पार्टचं आपण मार्किंग केलेलं आहे ते आपण इथं कट करून घेऊ. तर सर्वात पहिला जो मोंढ्याचा आकार आहे तो आपण इथं कट करून घेऊ. कट करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं आपला जो प्रिन्स कटचा शेप आहे तो पण आपल्याला इथं कट करून घ्यायचा. इथं तुम्ही नॉर्मल असा गोल आकार देऊ शकता. तर आपल्याला जो आपण गॅपिंग काढलेला तो आपल्याला इथं कट करून टाकायचा. बघा अशा पद्धतीने आपला इथं कट झालेला आहे. जो गळा आहे तो तुम्ही लगेच कट करू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली अस्तरवर blouse शिवताना कट करू शकता. तर मी नंतरूनच ते कट करणार आहे, त्यामुळे मी आहे असंच ठेवलं. आता आपण अस्तरवरती कशी मापं बसवायची ते पाहू. तर बॅक साईड आणि हा आपला फ्रंट पार्ट अशा पद्धतीने तयार आहे. तर बाही मी तुम्हाला डायरेक्टली अस्तरवरती दाखवून देईन. आता तुम्ही इथं बघू शकता हे जे अस्तर आहे ते मी अशा पद्धतीने टाकून घेतलेले. तिन्ही पण अस्तर जे आहे ते आपण या पद्धतीने टाकलेत. बघा हे तीन अस्तर आहेत जे आपण एक सोबत कटिंग करणार आहोत, कारण की हे blouse जो आहे ते एकच कस्टमरचे तीन blouse आहेत. तर आपण या पद्धतीने कट करणार आहोत. आणि या पद्धतीने आता हा जो बॅक साईड आहे याच्यामध्ये आपल्याला काही चेंज करायचा नाहीये, कारण की आपण बॅक साईडमध्ये आपण जसं जे माप जसं आहे तसं आपण इथं घेतलेला आहे. त्याच्यामुळे बॅक साईड पार्ट सर्वात पहिला आपण काय करू, जसा आहे तसाच आखून घेऊ आणि गळा पण कसा कट करायचा बॅकचा तो पण मी सांगते, कारण की मी तुम्हाला तिन्ही पण blouse मग स्टिच केल्यावरच दाखवणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण हे बॅक साईड पार्ट जसाच्या तसा आखून घ्यायचा. आखून घेतल्यानंतर बघा तुम्ही या पद्धतीने, आणि जी आपली गळा रुंदी आहे ती आपण किती घेतली होती, 2.5 इंच. तर आपण 2.5 इंचावर मार्किंग करायचं आणि जो काय आपला गळा आहे तो आपल्याला इथं घ्यायचा. जसं आता ह्या कस्टमरचा गळा 4 इंच आहे तर मी 4.5 इंचावर मार्किंग करून घेतलं. खालून पट्टी मोजलेली आहे, तुम्ही जर वरतून गळा मोजेला असेल तर त्यानुसार टाकायचं, तरी पण अर्धा इंच एक्स्ट्राच घ्यायचं बघा, कारण की शोल्डरमध्ये पण आपला अर्धा इंच जातं आणि कमरेमध्ये पण अर्धा इंच जातं, त्यामुळे तुम्ही कुठून पण माप मोजलेलं असेल तर त्याच्यामध्ये अर्धा इंच घ्यायचंय तुम्हाला एक्स्ट्राचं. 2.5 इंचच मी गळा रुंदी ठेवली. त्याच्यानंतर बॉक्स काढून घ्यायचा.
आता जसे आपल्या आवडीनुसार गळे आहेत तसे आपल्याला इथं टाकून घ्यायचे. जसं मी तुम्हाला आखून दाखवते गोल गळा, अशा पद्धतीने आपण घेतलेले आहे गोल गळ्याचं मार्किंग करून. अशा पद्धतीने आपला हा बॅक साईड पार्ट तयार झाला. आता फ्रंट पार्ट जो आहे तो कसा तयार करायचा, तर इथं तुम्ही पाहू शकता मी अस्तर जे आहे ते 1-1 मीटर घेतलेले आहे. हे दोन अस्तर जे आहेत ते 1-1 मीटरचे आहेत, कारण की काही बाही ज्या आहेत ते लांब पण आहे त्यांचं आणि माप मोठं असल्यामुळं एका अस्तरमध्ये blouse जो आहे तो होत नाही, त्याच्यामुळं आपण फाडून घेतलेले आहेत अस्तर. आता हे जे आहे हे कमी आहे तर याला वेगळं अस्तर वापरावं लागणार आहे. त्याच्यानंतर हा बघा आपला फ्रंट पार्ट, तर तो आपण या पद्धतीने ठेवून घ्यायचा. आता फ्रंट पार्ट कटिंग करताना काय करायचं, फ्रंट पार्ट कटिंग करताना आपल्याला ह्या साईडनी पाव इंच एक्स्ट्रा सोडायचंय. जिकडून आपली हुकलूक पट्टी आहे तिकडून आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा सोडायचंय या पद्धतीने. वाटलंच तर आपण इथं पट्टीनी पण मार्किंग करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचंय इकडनं. अशा पद्धतीने आपण घेतल्यानंतर हे बघा या पद्धतीने, आणि जसंच्या तसं आपल्याला काय करायचं, सर्वात पहिला आखून घ्यायचं. आखून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला काय चेंज करायचा, आपल्याला ह्या साईडने जे आहे जिकडनं आपण ही कटोरी जोडणार आहोत पार्ट, तिकडनं आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचंय. किती, अर्धा इंच वाढवून घ्यायचं एक्स्ट्रा अशा पद्धतीने. अशा पद्धतीने हे आपण वाढवून घेतलं. हा चेंज करायचा आहे ह्या पार्टमध्ये. हुकलूक पट्टीच्या साईडनी पाव इंच वाढवायचं, त्याच्यानंतर हा जो पार्ट आहे इकडनं जोडायला इकडनं अर्धा इंच वाढवायचं आहे. आता हा राहिला आपला फिटिंग पार्ट, कटोरीचा फिटिंग पार्ट. बघा इकडनं फिटिंग राहते आणि इकडून ही कटोरी जॉईंट होती, म्हणून हा कटोरी फिटिंग पार्ट म्हणते मी याला. आता हा पार्ट इथे ठेवून घ्यायचा आहे आपल्याला आणि हा सुद्धा सर्वात पहिला जसाच्या तसा आखून घ्यायचा.
तुम्हाला जर समजा कटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपण हा पार्ट आखून घेतला. आता याच्यामध्ये काय चेंज करायचंय, जी फिटिंग पार्ट आहे ह्या साईडने आपल्याला जवळजवळ अर्धा इंच वाढवून घ्यायचं, त्याशिवाय आपण पाऊण इंच वाढवून घेऊ. पाऊण इंच जे आहे अंतर इकडनं वाढवून घ्यायचं, ह्या साईडने वाढवायचं, इकडनं काहीच वाढवायचं नाही, फक्त खालच्या साईडने पाऊण इंच वाढवायचं आणि हा पॉइंट इथं जोडून घ्यायचा. आणि जो आपण इकडं जसा हा पार्ट इकडं वाढवून घेतला तसाच आपल्याला हा पार्ट सुद्धा वाढवायचा आहे अर्धा इंचाने. मी जवळून दाखवणार आहे तुम्हाला व्यवस्थित, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. जसा आपला आकार आहे तसाच आपला आकार वाढवताना पण आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा फायनली या पद्धतीने आपण इथं आखून घेतलं आणि जी गळा रुंदी होती आपली 2.5 इंच, या पद्धतीने पेपरवर जे जिथं मार्किंग येईल तिथं आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं. आणि जसं आपण पुढचा गळा किती घेतला होता 7 इंच, तर आपण इथं सुद्धा त्याच पद्धतीने मार्किंग करून घेऊ. त्याच्यानंतर बॉक्स काढून घ्यायचा, गोल गळा घ्या, पान गळा घ्या, तुम्हाला जसा घ्यायचा तसा गळा घ्या. अशा पद्धतीने आपलं मार्किंग झालेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. आता इथं बघू शकता तुम्ही, जे पण मी मार्किंग केलं मी तुमच्याबरोबर शेअर करते. बघा हे बघा, तुम्हाला जेणेकरून व्यवस्थित जवळून दिसावा. इकडनं आपण अर्धा इंच वाढवलं ह्या पार्टमध्ये आणि इकडनं सुद्धा आपण अर्धा इंच वाढवून घेतलं. अशा पद्धतीने वाढवून घेतलं. बघा पाव इंच आपण ह्या साईडने सुद्धा वाढवलं हुकलूक पट्टीच्या साईडनी. त्याच्यानंतर बॅक साईडमध्ये आपण काही चेंज केला नाही. इकडनं तुम्ही बाही कट करू शकता. तर बघा बाहीचा मी व्हिडिओ जो आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि तुम्ही कोणता पण बाहीचा पार्ट असेल ना तुमच्याजवळ तो ठेवून तुम्ही बाही कट करू शकता, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. तर मी आता तुम्हाला सगळे blouse जे आहेत ते कट करून दाखवणार आहे आणि स्टिच पण करून दाखवणार आहे.
तर बघा फायनली आपले blouse झालेले आहेत तिन्ही पण, आणि त्यांचा लुक पण मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर असा पफ वगैरे मस्त असं आलेला आहे ब्लाऊजमध्ये, तुम्ही बघू शकता. खूपच छान असे तयार झालेत. तर तिन्ही पण blouse माझे तयार आहेत. तर गोल गळा घेतलेला आहे याचा पण. त्याच्यानंतर हा एक आहे बघा या पद्धतीने, याला सुद्धा बघा किती छान असा पफ वगैरे छान असा आलेला आहे बघा. तर गोलगळा आहे, गोलगळे आहेत आपल्या ब्लाऊजचे, ह्या सिंपल blouse आहेत. हा जो blouse आहे याचा पण बघा पफ वगैरे छान असा लुक आलेला आहे ह्या ब्लाऊजला पण. आणि याला आहे ना मी पानगळा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण तिन्ही पण blouse स्टिच करून घेतले. आपलं हे पण काम कंप्लीट झालेलं आहे. तर चला मी कटिंग करून तुमच्यासोबत ह्या ब्लाऊजच्या जो काही आपण 38 साईजचं कटिंग आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आता तुम्ही व्हिडिओला नक्कीच लाईक पण करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तुम्हाला काही अडचण असेल प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये तर तुम्ही ते सुद्धा मला कमेंट करून नक्की विचारू शकता, जेणेकरून मग मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.